महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीसच असतील यावर आता मोहर लागली आहे. राज्यात महायुतीचं सरकार येईल अशी अपेक्षा लोकांना नक्कीच होती, परंतु महायुती इतका प्रचंड विजय मिळवून सत्तेत परत येईल असा अंदाज राजकारण्यांच्या प्रकांड पंडितांनाही नव्हता. भाजपला एकशे बत्तीस जागा मिळतील असं अजिबातच वाटलं नव्हतं. भाजपचा विजयगाथेचे मुख्य लेखक देवेंद्र फडणवीसच आहेत. साध्या सरळ स्वभावाचे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजनेचं ब्रह्मास्त्र महायुतीने फेकलं. विजय तर मिळालाच, पण देवेंद्र फडणवीस यांना एक नवं नाव मिळालं, ते म्हणजेच देवाभाऊ. देवाभाऊ या शब्दाची व्याख्या आपण देवेंद्र नावाचा भाऊ अशीच करू, परंतु काही महिला देवासारखा मोठा भाऊ असं म्हणताना मी माणसाला असा आदर किंवा सन्मान उगीचच मिळत नाही, तो मिळवावा लागतो आणि हाच आदर पुन्हा एकदा नव्याने मिळवला आहे माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि भावी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. ही गोष्ट आहे देवेंद्र फडणवीस ते देवाभाऊंची, तेही राजेंद्र दर्डा यांच्या शब्दांतून. नमस्कार, मी अक्षय, आपण बघत आहात GCD. देवेंद्र फडणवीस यांच्या जीवनाच्या प्रारंभीची वाटचाल मला ठाऊक आहे. नगरसेवक, महापौर या पदांपासून मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचताना त्यांना मी पाहिलंय. काम करायचं असेल तर ते कसं करायचं त्यांनी उपमुख्यमंत्री असताना बारकाईने समजून घेतलंय. मी पत्रकार आहे, दीर्घकाळ संसदीय राजकारणात भाग घेत आलो आहे. मी खात्रीपूर्वक असं म्हणू शकतो की देवेंद्र फडणवीस यांच्यासारखं सहज, सच्चा स्वभावाचं आणि सामान्य माणसाला समर्पित असं राजकीय नेते कमीच आहेत. सामान्य माणसाच्या गरजा काय आणि त्या कशा पूर्ण करावयाच्या हे ते उत्तम जाणतात. आता लोकांनी त्यांना देवाभाऊ म्हटलं आहे आणि राजकीय रूपात पूजा करून सफलतेचा प्रसादही अर्पण केलाय. त्यामुळे देवाभाऊ निश्चितच खूप संतुष्ट झाले आहेत. आता देवेंद्रांना लोकांनी खुश केलंय तेव्हा त्यांनाही लोकांवरती मेहरबान व्हावं लागेल. लोकांसाठी ते देव आहेत आणि भाऊही आहेत, तर त्यांच्यासाठी अशक्य असं काय आहे? विदर्भ आणि इतर मागासलेल्या भागाचा विकास घडवणं त्यांच्यासाठी अजिबातच अशक्य नाहीये. ऐकलं तेव्हा थक्क झालो. एखाद्या देवेंद्र फडणवीस यांचा राजकीय उदय विदर्भातून झाला असल्याचं विदर्भाचे उदाहरण आपल्या समोर ठेवत आहे. दोन हजार चौदा नंतर विकासाचा अनुशेष कमी झाला खरा, परंतु तो पूर्णपणे संपला नाहीये. वीज, पाणी, उद्योग, घरबांधणी, शाळा आणि रस्ते यासारख्या पायाभूत सुविधा अजूनही सर्वत्र पोहोचलेल्या नाहीयेत. देवाभाऊंनी प्रयत्न नक्कीच केलेत. महायुती सरकारनं हजारो सुकलेले तलाव जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून पुनरुज्जीवित केले. काही कमतरता राहिलीच असेल तर ती नक्कीच प्रशासकीय स्वरूपाची. समृद्धी महामार्गासारखी योजना साकार करून देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या व्यापक दृष्टिकोनाची प्रचिती दिली. हे मी याआधी लिहिलंय. महाराष्ट्राचा गौरव वाढेल अशा आणखी काही योजना ते आणतील अशी अपेक्षा लोक बाळगून आहेत. समृद्धीसारखा रस्ता प्रत्येक गावात तयार करणं कोणालाही शक्य नाहीये हे सर्वजण जाणतात.
परंतु शेतकरी किमान वेळेत बाजारपेठेपर्यंत आपला शेतमाल पोहोचवू शकेल असा रस्ता गावागावात तयार करता येईल. स्थानिक मंडईपासून मोठ्या मंड्या आणि शहरापर्यंत शेतमाल पोहोचवला तर त्याला योग्य भाव मिळेल. माजी राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम यांनी व्हिजन ट्वेंटी ट्वेंटी या पुस्तकात हीच कल्पना समोर मांडली होती. आज आपण दोन हजार चोवीसच्या शेवटच्या महिन्यात पोहोचलो आहोत. कलाम साहेबांची कल्पना किमान पक्षी महाराष्ट्रात तरी प्रत्यक्षात आणली जावी ही अपेक्षा देवाभाऊंकडून असेल. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावरती पीक घेतलं तर त्याला योग्य तो भाव मिळाला नाही, शेतमाल फेकून द्यावा लागतोय. देवाभाऊ, ही परिस्थिती बदला. शेतमालावरती प्रक्रिया करणारे उद्योग उपलब्ध झाले तर शेतकरी खुश होऊन जाईल. देवाभाऊंसाठी अशक्य असं काय आहे? विकासाचा नवा अध्याय लिहिताना हा विकास राज्याच्या सर्व भागात समग्रपणे होईल याकडे विशेष लक्ष द्यावं लागेल. कोणत्या प्रकारच्या प्रदेशाचा विकास अतिरेकाकडे झुकतो? भुकेपेक्षा जास्त अन्न खाल्लं तर ते उलटून पडण्याची शक्यता असते. विकासाच्या बाबतीतही तसंच आहे. एखाद्या विशेष अशा भागात भारंभार विकास योजना राबवल्या जातात तेव्हा पर्यावरणालाही धोका संभवतो. विकासाची फळे प्रत्येक विभागात वाटून देत योजना तयार केल्या जातात तेव्हा समतोल राहतो. देवाभाऊ, याकडे न विसरता लक्ष द्या. शहराचं समाधान गावामध्ये दडलेलं आहे, त्यामुळे विकासाचा प्रवाह गावापर्यंत पोहोचला पाहिजे. गावात छोटे कुटीरोद्योग असले तर तरुण वर्ग शहराकडे का जाईल? चीनचं उदाहरण आपल्यासमोर आहे. या देशाने गावागावांना उत्पादनाचे केंद्र केलंय. आपल्याकडे ही अशी अपार क्षमता आहे देवाभाऊ. गरज आहे ती व्यापक दृष्टिकोनासोबतच संकल्प आणि दृढ निश्चयाची. आणि हो, या प्रदेशातील लाडक्या बहिणींना आर्थिक समृद्धी देण्याबरोबरच त्यांचं संरक्षण करणंही आवश्यक आहे देवाभाऊ. आणखीन एक एकनाथ शिंदे यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली नाही तर हा स्तंभ अपूर्ण राहील. सामान्य माणसाचे मुख्यमंत्री म्हणून ते कायम ओळखले जातील. विकासासाठी त्यांनी पैशांची गंगा वाहती केली आणि अधिकारी यांच्या शैलीबद्दल नाराजी होते ही गोष्ट वेगळी, परंतु शिंदे यांनी रांगेत सर्वात शेवटला उभ्या असलेल्या व्यक्तीचा विचार केला. विशेषतः गरीब लोकांवरती वैद्यकीय उपचार व्हावेत यासाठी अद्वितीय काम केलं. सरकार असलंच पाहिजे, सामान्य माणसांचं सरकार, अशीच सरकारची ओळख असली पाहिजे, नाही का देवाभाऊ?